सेमीची लढत अं, चांगली झाली.
हा.
आता चारी नंदी आपले होते, मग बकासूर पी, चिक्या पण, मथुर पण आणि कॉकटेल पण, हे चारी नंदी आपलेच आहे.
हम्म. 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 हम्म.
कशी वाटतं हार आणि जीत होत असते. महाराष्ट्राची म्हणजे अख्ख्या सात समुद्र पारी मथुर आणि बकासूरचं प्रेम आहे आणि दोघं भाऊ एका सेमीत लागलं, ते लागाय नव्हतं, पण शेवट
हम्म. हम्म.
खेळ.
आ- खेळ हे खेळामध्ये हार जीत होते. आता आम्ही
नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो अ, भवानवाडी दहिवडीच्या मैदानामध्ये. फार सुंदर असं मैदान पार पडलं आणि अ, सलग अ, ज्या ज्या वेळेस या अ, ही जोडी पाहिली अ, त्यावेळेस एक नंबर केलाय. अशी महाराष्ट्राची लाडकी जोडी म्हणजे बकासूर आणि कारोंडेचा चिक्या आज पुन्हा एकदा पाहिली आणि पुन्हा एकदा प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. अ, चला तर मग अ, बकासूरची मुलाखत चालू करूयात. संतोष मामा पण आहेत, आपले राहुल आप्पा पण आहेत, मामा पण आहेत, अ, सर्व मेंबर आहेत आणि सूरज दादा पण आहेत. अ, चला तर मग मुलाखत चालू करूयात.
काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे? बकासूरने या फाटीवरती पुन्हा एकदा फायनलचा गुलाल केला आणि एक नंबरचा मानकरी ठरला.
आज या अं, दैवडच्या एक अं, दुसरं मैदान आहे, ते एक नंबर बकासूरने केलंय.
हा.
त्याच्यामुळे चिक्याचं आणि बकासूरचं दोघांचं नंदीचं मनापासून अभिनंदन. काय तर मालकाचा बड्डे उद्या आहे आणि आज त्या दोघांनी आम्हाला मी मोहिलला बड्डे गिफ्ट दिली आणि मी पहिल्यांदाच मैदान आलो, मला पी गिफ्ट एक नंबरचा दिलं.
हा. बर, बर. म्हणजे मोहिलला कायम बकासूर गिफ्ट देत असतो आणि वाढदिवस आला की त्याला पण समजतं का हो?
हो, आज बा हो हो नाही, गेल्या वेळेस काय झालं, पायरा म- मोहिलच्या बड्डे दिवशी आमचा सेमीला हार झालती गेल्या वेळेस, पण काय काय उन्नीस बीस मध्ये झालतं, कारण ते गेल्या वेळेस आम्ही आणि पिस्टन पाहिलो होतो, तेव्हा उन्नीस बीस मध्ये थोडाफार निकालावर थोडाही झाले, गाडी थोडी कमी पाहिली आमची दोन्ही नंदींची.
बर, हा. हम्म.
एक प्रकारे अ, कसं पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं, अ, एक अ, आधी पण भरपूर वेळा पाहिलेली आहे जोड.
नाही, हे नियोजन कुणालाच माहित नव्हतं, फक्त राहुल आप्पाला आणि मलाच माहिती होतं, मोहिलला बी नव्हतं माहित. फक्त राहुल आप्पाला मोहिलने फोन केला, मामाला आज तरी सांग चांगला पायरा कराय, माझा बड्डे उद्या, फक्त एवढंच म्हणणार राहुल आप्पा आणि त्याला पायरा नाव सांगितला.
हा. हा.
पण मोहिलने विचारला की बड्डे एखादा माणूस म्हणतो मामा उद्या बड्डे, मला आज तरी पायरा चांगला करून हे करा, पण असं कधीच आजपर्यंत त्यांनी एवढ्या वेळेस बैल पाहिला माझा चार पाच वर्ष आले, पण अजूनपर्यंत मला एकदा बी नाही आणला मामा पहिलं चांगलं कर.
बर.
तुम्हाला दहिवडी परिसरामध्ये एक हक्काचा मित्र, हक्काचं घर भेटलंय.
हो, काकाच सांगेल तेवढं कमीच, कारण जीवाभावाची माणसं, पण आपण कधीच म्हणजे असं आपला बैल पळतोय म्हणून लोकांनी आम्हाला जवळ नाही केलं.
राहुल दादा विषय काय सांगा? बरोबर, पहिल्यापासून साथ दिलेली.
मग पहिल्यापासून साथ, कारण आमचा स्वभाव अख्ख्या महाराष्ट्राला माहिती, मोहिलचा, माझा, वैभव विवचा सगळा.
हम्म.
जे चुकलं ते आम्ही नियमाने माफी मागणार आणि आम्ही संघटनेचं, अखिल बैलगाडी संघटनेचं कायम आदर करतोय.
हम्म.
बर.
आता काल बी मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये थोडं झालं, पण काय करता आता यूट्यूब चॅनल तुमच्या मार्फत आमचा बकासूर आम्हाला तुमच्या मार्फत ओळखायचं ओळखीतात. समालोचक असन, मग आयोजक असन, त्यांनी मैदान घेतात म्हणून सगळं होते. आता काय कमेंटवाले काही कमेंट करतात, कुणाला बी एकाला टोल करू नका, चुक्या कुणाच्या होत नाही आणि टाळी एका हाताने वाजत नाही. त्याच्यामुळे काय होतं, सत्य परिस्थिती कुणाला माहित नसती, म, ती नेमकं काय झाले, त्याच्यामुळे कुणा कुणाला टोल करू नका. शेवट कसं आहे, वर्चस्वी निक अखिल बैलगाडी संघटना ही काय म्हणजे कुणाचं काय चुकलं ती त्यांच्या पद्धतीने हे करतातच, आणि ती म्हणून आज बैलगाडी क्षेत्र चालू आहे. पण त्याचा श्रेय कोणी घेऊ नका.
ए,
आणि कसं आहे, कुणाला टोल करू नका जास्त करून. आता आम्हाला तर जास्त टोल करतात, त्यामुळे आम्हाला त्या टोलचं काय हे नाही, कारण आमचा नंदी येतो पर्यंत आम्ही हे क्षेत्र बघणार आणि तो पुढेही पाहणार.
बर
तुमच्यासारखी लोक म्हणणार, आप्पासारखी हे मित्रपरिवार भरपूर आहे आपल्याकडे. पण कसं आहे, ओळख कुणाची असेल कुठं काय असेल, फक्त टोल करू नका कुणाला. आणि कसं आहे, ओळख सगळ्यांची असतात, फक्त आम्ही काय गप आहे सगळं सगळ्यांना झाले. आता मागच्या मैदानात ते आमचं झालं, मोहिलने जरा हातवारी केली, मी फोन करून सांगितलं मोहिल माफी माग, तू चुकलंय तर शंभर टक्के चुकलंय, उद्या दुसरं कुणी काय करू दे, कपडे उ- उ- हे करू काय उघडं नसतो त्याच्या आपल्याला घेणं, आपला बैल हारलाय पुढल्या मैदानात आपला बैल कमबॅक होणार. फक्त कुणाला असं हातवारे, पण त्याच्यावर त्याचं चुकलं त्यांनी लगेच मैदानात जाऊन तुम्ही सगळी होती माफी मागितली. त्यात आम्हाला काही नाही, कारण आम्ही संघटनेचा आदर करतो, कोणती संघटना असो, तालुका कमिटी असो, त्यांचा आम्ही नियमाने आदर करतो आणि त्यांच्यामुळे आपलं क्षेत्र चालू आहे.
अं, आता आगामी नियोजन काय बकासूरचं?
आगामी निम विरकरवाडी सतरा तारीख.
बर.
सतरा.
एक प्रकारे अं, मोहिलला ज्यावेळेस प्रश्न विचारतो पायरा कोणासोबत आहे, तर एकच उत्तर येतं, मामानी केलाय. आणि खरं पायऱ्या मागचे जे मास्टर माइंड म्हटलं तर तुम्ही, त्याविषयी काय सांगाल?
नाही सांग, मी आतापर्यंत पाहिलं नाही. आता चिठ्ठ्या झाल्या, तुम्ही सांगितले चिठ्ठ्यांचं, दोन चिठ्ठ्या आहे. आता तुम्ही बकासूर जेव्हापासून पळतोय, तुम्ही कोणत्या बी लाईव्ह दाखवा, चुकून एखाद्या अर्ध्यात दुसऱ्या नाव पळी असं नाही, ते बी मालकाच्या बैलच्या, पण जेव्हा जेव्हा पळी तेव्हा आमच्या दोन चिठ्ठ्या असतात. सगळ्या युट्यूब चॅनल दाखवा की बकासूरची दुसरी चिठ्ठी आणि दुसऱ्या करतात हार किंवा जीत, आमचा बैल बकासुरा नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ तुम्हाला सुसगावच्याच नावाने पळतोय.
हम्म.
फक्त आता नियम काढलाय की दुसऱ्या पैरेकाराचा बी पैरा सांगा. फक्त मी एवढंच आहे, माया त्यांचं आता त्यांना असं आम्ही एक दोन चिठ्ठ्या टाकतो, माया दोन चिठ्ठ्या राहणार, माझ्या पैरेकार चिठ्ठी राहणार नाही. माझ्या नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ माझ्या अ आणि ब दोन चिठ्ठ्या राहणार. फक्त पायऱ्या बाबतीत आयोजकांनी आम्हाला सहकार्य करावं की मी पायऱ्या सांगू शकत नाही. फक्त मस्त मी अखिल भारतीय संघटनेला विनंती करतो तेवढं काढ माझा पायरा फक्त मी आणि त्यांच्या संग पावलं मी त्यांनाही माहिती आहे मामाचा पायरा आधी एक दोन दिवसच होतो, चुकून कधी कधी कॅन्सल बी होतो. मी नाव माहिती असेल मी सांगू शकतो नाव की आमचा पायरा आठ दिवस झाला ना, बकासूर चिक्या, बकासूर सर्जा, बकासूर अं, कोण एक्स वाय झेड पण.
तुमचं वैयक्तिक म्हणणं तुम्ही मांडताय.
हो, वैयक्तिक म्हणणे, कारण आम्ही अखिल भारतीय संघटना आदरच करतोय, कारण आमच्या दोन चिठ्ठ्या असतात.
हम्म. एक प्रकारे अं, असं कानावरती येत होतं की आज बकासूर आणि चिमण्या पळणार आहे, परंतु काल पण आपण अं, बऱ्याचशा व्हिडिओज वरती वगैरे पाहिलेलं, अं, तर त्याविषयी काय सांगणार?
त्या
ती जोडी बघायची आहे एकदा प्रेक्षकांना पळताना.
अहो, तुम्हाला काय म्हणतो आम्ही शेटपी, आता मी कधी आम्ही नाव घेत नाही कोणाचं, पण आम्ही शेटप आणि आमचा संबंध लय जवळच आहे.
हा.
आणि आम्ही शेट म्हणले की उद्या बी चिक्या पण, उद्या पण, परवा पण, कधी पण, त्यांच्या तीन नंदी आहेत, तिन्ही नंदीवर आपला वेळ कधी पण शंभू, वादळ, चिमण्या.
हा. हम्म. हम्म. हम्म.
आणि आगामी का तुम्हाला त्यांच्या तिन्हीपैकी दिसेल, मी म्हणत नाही चिमण्या संगच पण, पण त्या दोन्हीपैकी तिन्ही नंदीपैकी कोणत्या बी नंदी पाहणार, कारण आम्ही शेट मा कसं आहे, सगळ्या बैलगाडी क्षेत्रामध्ये माहिती आहे की त्यांचं नाम समज चांगलं आहे.
हम्म. बर.
वैयक्तिक कुणाचं काय कान भरून असेल, पण तो माणूस आपल्याला आजपर्यंत कुणी काय भरू दे, आपण एकदा फोन केला, आपण आपल्याकडे नंदीच नाही त्यांच्यामुळे आपले म्हणजे दुसरे नंदी की जेणेकरून चिमण्या साम्राज्य पण.
बर. मामा, अ, सेमीच्या लढतीविषयी काय सांगाल? सेमीची लढत कशी झाली?
सेमीची लढत अं, चांगली झाली.
हा.
आता चारी नंदी आपले होते, मग बकासूर पी, चिक्या पण, मथुर पण आणि कॉकटेल पण, हे चारी नंदी आपलेच आहे.
हम्म. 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 हम्म.
कसे वाटतं हार आणि जीत होत असते.
बर. ब- भरपूर प्रेक्षक पाहत होते लाईव्हला म्हणावं लागेल ती म-
कारण तर ही महाराष्ट्राची म्हणजे अख्ख्या सात समुद्र पारी मथुर आणि बकासूरचं प्रेम आहे आणि दोघं भाऊ एका सेमीत लागलं, ते लागाय नव्हतं, पण शेवट
हम्म. हम्म.
खेळ
आ- खेळ हे खेळामध्ये हार जीत होते. आता आम्ही चार पाच वेळा सेमीमध्ये आमची हारच झालेली बकासूर मथुर विरुद्ध.
हम्म.
पहिल्यांदा आम्ही सेमीमध्ये जिंकलोय
बर.
पहिल्यांदाच ना?
पहिल्यांदाच, कारण ते आतापर्यंत फायनलमध्ये आपण सेमीमध्ये आपण आतापर्यंत मथुर म्हणजे मथुरच आहे.
हम्म.
आणि त्या सेमीमध्ये पहिल्यांदा असं झालंय की बकासूर सेमी जिंकला.
बर. काय आहे आयुष्यामध्ये स्थान काय आहे बकासूरचं तुमच्या?
नाही, आयुष्यामध्ये स्थान म्हणजे आपलं लय म्हणजे काय सांगेन तेवढं कमी, देवाचं स्थान आहे आपल्या.
की आज अ, भावाचा माझ्या बर्थडे आहे उद्या.
हा.
ह्या बर्थडे निमित्त बकासूर आज गिफ्ट दिलं आणि त्याच्या बर्थडे साठीच आज अ, मामाने आणि पायरा चांगला केला होता आणि त्याचा आज अ, या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालं की बकासूर आज एक नंबर केलाय.
बर. आणि हम्म. आणि आ, नियोजन तुम्ही सकाळी सांगितलं, गुलदस्त्यात ठेवलं, सकाळी तुम्ही फाटीत अं, दाखवायला घेऊन चालला होता, त्यावेळेस तुम्ही बोलला होता वाक्य की मागच्या वेळेस ह्याच मैदानात एक नंबर केलाय, आता तीच फाटी आणि पायरा पण टॉपचा आहे, आता परत एकदा एक नंबर केला, एवढा ठाम विश्वासाने कसं काय म्हणाल तुम्ही?
नाही काय, अ, ज्यावेळेस अ, मालकाला वाटत असते की आज एक नंबर करायचा आहे आणि मामाने पण याच्यावर सांगितले आणि मोहित शेट्टी पण सांगितले की ज्या ज्या वेळेस वाटते आम्हाला की आम्ही टॉपच्या नंदीमध्ये कोण एक नंबर करू आणि सांगून एक नंबर जास्त करायचा आहे, त्यावेळेस अ, नियोजन पण त्याच पद्धतीने होतं आणि अ, त्याच पद्धतीने नियोजन आम्ही केलं होतं आणि त्याच्यामुळे आज एक नंबर झाला. आणि काय काय वेळेस काय होतंय, संबंधामुळं काही लोकांना बैल द्यावा लागतो आणि नवीन नवीन चेहऱ्यांना उजेड आणण्यासाठी अ, नंदी द्यावा लागतो. त्यामुळं अ, काय होतं, काय काय लोक लगेच खाली कमेंट करतात की वायदी अ, पैसे घेतले, ते गोष्टी ट्रोल केल्या जातात. परंतु विषय काय आहे की आज समजा मी एखादं वासरू घेतलं, आम्ही रोज मामांबरोबर असतोय, तर अ, मला वाटत असतं बाबा माझ्या नंदीबरोबर बकासूर पळायला पाहिजे. समजा तो उद्या बैल मी घातला माझ्या वासराबरोबर, माझं वासरू बाहेर गेलं म्हणा, अ, कमी पळालं, त्याच्यामुळे मार खाल्ला, तर लोक काय म्हणतात की आयला मामाने आज वायदी घेतली आहे. तर अशा गोष्टी नसतात, वायदी वगैरे काय नसते. आज बैल पुण्यातनं मला सांगा साडेतीनशे पावणे चारशे किलोमीटर लांब आज पळा येतो इथं. आज त्यांच्याबरोबर दहा पंधरा अ, जणांची टीम असते, जवळपास पंधरा वीस हजार रुपये खर्च असतो. कुठल्याही सर्वसामान्य बैल मालकाला विचारा तुम्ही आज अड्ड्यात गेल्यावरती किती रुपये तुमचा खर्च होतो, तर तो कधी कधी काय काय वेळ तो खर्च पण भाडं हे अं, घेणं का बंधनकारक म्हणजे घेतलं पाहिजे. कारण की आज एवढा मोठा नंदी तुम्हाला ज्यावेळेस मामा देतात त्यावेळेस कधी कधी भाडं वगैरे काय घेतलं जातं, परंतु वायदे वगैरे असा काही विषय नसतोय. कारण की आज एवढा लांब आज एवढा सगळा खर्च करून त्या अं, बैलाबरोबर अं, पळायचा असतो.
हम्म.
त्यामुळं ट्रोल करू नका अशी विनंती आहे माझी सर्व प्रेक्षकांना. बस.
मामा, तुम्हाला एक प्रश्न आहे, अं, बकासूरच्या गाडीला कायम आता हार असतो, त्याविषयी काय सांगा?
अहो ते काय होते बकासूरचे कसं आहे, बकासूरचे प्रेमी एक ना एक दिवस दररोज येतात.
हा.
ते बकासूरला बी हार आणतात आणि टेम्पोला बी हार आणतात.
बर, म्हणून त्यामुळे कायम गाडी.
आता हे आमचे म्हणजे बकासूर मुळे आमचे भिवंडीचे नगरसेवक चौधरी साहेब त्यांनी काल बकासूरला म्हणजे स्वा- श्रावणी सोमवार तिसरा होता ना, ते देवाचे दर्शन घ्यायला आलते.
हा. हा. हा.
त्या माणसं
बरोबर.
त्या मान त्या माणसाचं आपण ज- मानेल तेवढं आभारच आहे.
हा.
आणि ते देवासारखं देवच माणसं आमच्यासाठी, आणि देवासारखे येतात, बैलाला अं, ब- हार आणले, हे आणले, बैलासाठी काय बर्फी बिर्फी बैला चारतात येऊन, आणि अं, अभिषेक बी केला त्यांनी बैलाचा.
हम्म.
म्हणजे ते देवाच, हो त्यांना देवा, हो देवाचा ते पाय बी देऊन अभिषेक केला आणि पाया पडून गेले.
अभिषेक केला? पहिल्यांदाच असं घडतंय.
म्हणजे श्रावण सोमवारी येऊ का बाबा, म्हणलो कधी बी या, तुमचा हक्काचा बैल आहे, तुम्ही कधी येऊ.
हा.
आता भिव निलेश चौधरी, भिवंडी नगरसेवक.
काय नाव म्हणाल त्यांचं? नगरसेवक आहेत तुम्ही.
भिवंडी कुठं आपल्याला माहिती नाही भिवंडी आहे, पण आपण आता द- धर्म चषक त्यांच्या ते बैलाला त्यांनी बोलावलं होतं.
हा.
म्हणजे बाबा त्यावेळेस पेडगावला हे झालं क्रिकेटसाठी बोलावलं सत्कारासाठी, एवढ्या लांब गेलो.
हा.
त्याच्यावर त्यांनी आज म्हणजे दोनदा येऊन गेले बकासूर पूर्ण फॅमिली.
हम्म.
आणि ते माणूस म्हणजे आपल्या तुमच्यासारखी देवासारखीच माणसं भेटल्या सगळी. कमेंट करत्यात भेटत्यात, काय होते कमेंट काय करीत नाही.
मामा, आम्ही देवासारखी नाही, आम्ही देवाचे सेवक आहोत.
नाही, तुम्ही ज्याला देव मानला, पण हा मला तुमच्या देवासारखीच माणसं भेटल्या. आता लोक म्हणतात देव दगडात आहे, देव इकडे आहे, पण देव माणसातच आहे. कोणत्या रूपाने आपल्याला देव दर्शन देणे कुणीच सांगू शकत नाही.
बरोबर.
आपला वेळ दिल्याबद्दल आणि असंच अ, इथून पुढे पण गुलाल
असंच कायम अं, तुम्ही आता भाऊक झालाय बऱ्याचशा
अ, इथून पुढे पण अ, असंच आनंदित ठेवेल बकासूर हीच आशा करू. धन्यवाद.
अं, म्हणजे मागचे इथून मागचे दोन तीन मैदानं झाली त्यांच्या नावाने गाडी पळाली ते अं, दादा आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
प्रेक्षकांना एकदा परिचय द्या की तुमचं नाव.
मी सूरज सावंत, दहिवडी.
बरं, आणि काय सांगाल, अं, काय नावाने गाडी पळल्या पळते दोन तीन दिवस, दोन तीन गाडी झाली?
आता गावचं मैदान होतं. गावच्या मैदानात वाटतंच की फायनलला राहावं आपला बैल वगैरे वगैरे, पण राहुल आप्पा आणि मामा मोहित शेठ मग आपल्या नावावरती जवळजवळ तीन मैदान गाडी पळाली.
हा.
तर आपला देव बकासूर तीन मैदान आपल्या नावानं पळाला इथं आणि तीन मैदान पळून एक नंबरच झाला.
हम्म.
अं, सूरज सावंत, दादासाहेब शेंगाडे आणि स्वतः मालक मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावानं तीन मैदान गाडी पळाली आणि तीन नंब तीन मैदान एक एक नंबर झाला.
हा. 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 नावाचा आनंद तर आहे, पण त्याच्या जोडीला तुमच्या मित्राचा उद्या वाढदिवस आहे आणि बकासूर आणि चिक्यानं त्यांना मोठं गिफ्ट दिलंय.
हो हो, दादांचा वाढदिवस आहे उद्या आणि आदल्या दिवशी त्यांना एक नंबर करून देवानं त्यांना गिफ्ट दिले.
आणि त्या.
आणि मोहिल शेठ, अं, मोहिल शेठ तुम्हाला ऍडव्हान्स मध्ये वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, thank you.
हॅपी बर्थडे dear brother.
मोन्या भाऊ, अं, काय आनंद आहे आजचं?
आज खूप आनंद आहे. बारक्या भावाला बा- देवाने आज गिफ्ट दिलं.
हा, आणि जेव्हा जेव्हा तू येतो त्यावेळेस अं, गुलालातच आहे काय मामा आणि तू?
तसं काय नाही, आमचा मामा मास्टर माइंड, त्यांनी नियोजन केलं, काय विशेष घ्यायचा नाही.
हा,
बरं, आणि दुसरं म्हणजे तू मुलाखत का देत नाही? बरेच जण विचारतात मोन्या जगदाळे म्हणून दुसऱ्याच आपल्या ह्यांना.
ते विषय काय होतो, मला लय असं कॅमेरा समोर जायला आवडत नाही.
हं. त्या दिवशी मैदानामध्ये त्या दिवशी मैदानामध्ये मैदानामध्ये मोन्या भाऊ जगदाळे म्हणून आपले दुसरे जोडीदार, तुमचे काय नाव म्हणाल?
हाच. हो, अनिकेत.
अनिकेत तापकीर.
अनिकेत तापकीर. हो, अनिकेत तापकीर.
अनिकेत तापकीरांना मोन्या जगदाळे म्हणून सगळे गेले होते. काय सांगशील त्याविषयी?
हो, त्याचा बी मला फोन आलता.
हा, हा.
म्हणलं अरे तू मैदानावर नाही, मला खूप जणांनी म्हणजे बर्थडे विश केलं. म्हणलं चा हा
हा, आणि मोन्या तुझा पण बर्थडे झाला, तुला टू बिलेटेड वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा, त्याला म्हणलं आता तू आपण बर्थडे कर म्हणलं.
आणि
धन्यवाद.
टू बिलेटेड महिना झाला त्याला.
महिना आता चार तारखेला
नाही ना, नाही, आता चार तारखेला झालाय.
हा, तेच. हा,
आणि उद्या साजरा करा दोघांचा एक.
नाही, त्या दिवशी साजरा केला.
हा, एक नंबर.
बैलाने पाच तारखेला एक नंबर करून दिला, तिथंच माझा बर्थडे साजरा झाला.
हा
म्हणजे तेव्हा पण गिफ्ट दिलेलं, आज पण गिफ्ट दिलं.
हो, त्याने आतापर्यंत जेवढी म्हणजे माझ्या काही इच्छा असतील त्या सगळ्या पूर्ण केल्यात.
हा, बर, चला तुमचं अभिनंदन. असंच कायम एकत्र राहा, हसत मुख राहा आणि कायम गुलाल राहा.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.